कोल्हापूर जिल्ह्यात 29 सप्टेंबरपर्यंत नशामुक्ती प्रबोधन पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हावासियांनी नशामुक्त कोल्हापूर ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सक्रिय सहभाग नोंदवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे. या मोहिमेत शाळा, महाविद्यालये, कार्यालये आणि सार्वजनिक ठिकाणी शपथविधी तसंच नशामुक्त रन, सायकल रॅली, प्रभात फेरी, पटनाट्ये आणि समुपदेशन शिबिर आयोजित केली जाणार आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यात 29 सप्टेंबरपर्यंत नशामुक्ती प्रबोधन पंधरवडा राबवला जातोय. नशामुक्त कोल्हापूर या संकल्पनेला वास्तवात उतरवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं विविध जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन केलंय. यामध्ये नशामुक्ती शपथ, व्याख्यानं, रन, सायकल रॅली, पथनाट्ये, प्रभात फेरी आणि समुपदेशन शिबिरं यांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नागरिकांना या उपक्रमात सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलं असून तरुण पिढीनं व्यसनांपासून दूर राहून समाजात आदर्श निर्माण करावा, असं आवाहनही त्यांनी केलंय.